नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः महाराष्ट्रामधील सरळ सेवेची जे परीक्षेची जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी महत्त्वाची एक न्यूज आहे. मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल या पदासाठी मित्रांनो जे सेवा प्रवेश नियम आहे ते बदलण्यात आलेले आहे. आधी यासाठी विशिष्ट पदवी लागत होती, परंतु आता यासाठी एनी ग्रॅज्युएशन स्टुडंट अप्लाय करू शकतात. त्याचप्रमाणे टायपिंगची सुद्धा अट येथे शिथिल करण्यात आलेली आहे आणि इंग्लिश किंवा मराठी यापैकी कोणतेही एक टायपिंग सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही या पर्टिक्युलर पदासाठी मित्रांनो इथे अर्ज करण्यास पात्र झालेले आहे. हे बघा, महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये हे सुधारित नियम मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. वरिष्ठ लेखापाल गट क आणि कनिष्ठ लेखापाल गट क या पदाच्या सुधारित सेवा प्रवेश नियम 2024मध्ये येथे आता 2024मध्ये येथे सुधारणा करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो जे प्रामुख्याने वरिष्ठ लेखापाल जे पद आहे ते येथे कनिष्ठ लेखापाल या पदावर 3 वर्षे सेवा ज्यांची झालेली असेल त्यांच्यामधून विभागीय परीक्षाद्वारे येथे मित्रांनो भरल्या जातील. आणि जे कनिष्ठ लेखापाल जे पद आहे यासाठी आता सुधारित पात्रता तुमच्यासाठी देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो आता सुधारित पात्रतेनुसार यामध्ये काही पदे ही पदोन्नतीद्वारे लिपिक टंकलेखक या गट क पदावर मित्रांनो ज्यांनी काम केलेले असेल 3 वर्षापेक्षा जास्त त्यांना इथे पदोन्नतीने देण्यात येणार आहे. आणि सरळ सेवेद्वारे मित्रांनो जे हे पद भरल्या जाणार आहे त्यामध्ये येथे जी पात्रता तयार करण्यात आलेली आहे सुधारित, त्यामध्ये एनी ग्रॅज्युएशन इथे दिलेलं आहे. बघा, संविधानिक विद्यापीठाची पदवी आणि मराठी 30 किंवा इंग्लिश 40 यापैकी कोणतेही एक सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही मित्रांनो या पर्टिक्युलर पदासाठी अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे जो अनुकंपाचा कोटा आहे तो अनुकंपाप्रमाणे नियुक्तीने असणार आहे. तर बघा, या पदासाठी आता 3 पद्धतीने मित्रांनो नियुक्ती दिल्या जाणार आहे. पहिली म्हणजे येथे जे लिपिक टंकलेखक या पदावर विभागामध्ये ऑलरेडी कार्यरत आहे, 3 वर्षापेक्षा जास्त ज्यांचा कालावधी झाला आहे त्यांना येथे पदोन्नतीने, त्यानंतर सरळ सेवेने जी तुमच्यापैकी विद्यार्थ्यांमधून येथे परीक्षा घेऊन भरल्या जाणार आहे आणि त्यासाठी पात्रता ही कोणत्याही शाखेची पदवी करण्यात आलेली आहे आणि एकतर मराठी 30 किंवा इंग्रजी 40 अशी येथे पात्रता मित्रांनो तयार करण्यात आलेली आहे. आणि हे सुधारित नियम महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. हा जो रिक्रुटमेंट रूल आहे हा आमच्या अधिकृत टेलिग्राम चॅनलवर तुमच्यासाठी आम्ही शेअर केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी मित्रांनो येथे अधिकृत आमचे टेलिग्राम चॅनल Join करण्याची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही ते Join करून घ्या. लवकरच या पदासाठी मित्रांनो एकतर निवडणुकीच्या आधी किंवा निवडणुकीनंतर जाहिरात धडकू शकते, त्या अनुषंगाने तुम्ही तयारी करा. Thank you so much guys for watching this video and please subscribe our channel to get more detail. Thank you so much.